D'mart लहान मुलांच्या कपड्यांच्या कलेक्शनमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे ड्रेस पाहायला मिळतील. आता हा ड्रेस अगदी प्रिन्सेस सारखा आहे, रेनबो. आता याला पाहता क्षणी तुमच्या लक्षात येईल की ज्याप्रमाणे इंद्रधनुष्य असतो त्याप्रमाणे ह्या ड्रेसचा रंग आहे आणि मुलींना खूप सुंदर दिसतो अशा पद्धतीचा ड्रेस. आणि सोबतच आता इथं अशा पद्धतीचे कॉटनचे ड्रेसही आहेत ज्याच्यावरती असे चिकनकरी अशा टाईपमध्ये वर्क आहे आणि फॅन्सी टाईपमध्ये आहे, म्हणजे याचा रंगही रिच लुकमध्ये येतो आणि खूप सुंदर दिसतात असे ड्रेस. आणि सोबतच अशा पद्धतीचे हे फ्रॉक तुम्हाला बघायला भेटतील. इथे आता लहान मुलींसाठी प्लाझो कलेक्शन आहे, म्हणजे ज्या सात आठ दहा वर्षाच्या मुली आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीचे प्लाझो आहेत आणि वेगवेगळ्या रंगातही आहेत, थोड्याशा ब्लॅकमध्येही आहेत आणि दुसऱ्या रंगामध्येही, तर रेड वगैरे रंगामध्येही आहेत. आता इथे जी कपडे भेटतात लहान मुलांची याची प्राइस तुम्हाला सांगते मी, साधारणतः दीडशे रुपयांपासून चारशे रुपयांपर्यंत तुम्हाला ज्या पद्धतीचे कपडे हवे आहेत त्या पद्धतीचे ते कपडे भेटतील. अगदी वेगवेगळे पद्धतीचे आहेत, फॅन्सी आहेत, फ्रॉक आहेत, अगदी ट्रॅडिशनलही भेटतात आणि सोबतच तुम्हाला रेग्युलर वेअरसुद्धा भेटतील कॉटनमध्ये. इथे हा कॉटनचा फ्रॉक आहे, सगळ्यात जास्त आवडलेला आहे. याच्यावरती स्ट्रॉबेरी आहेत आणि लहान मुलांना तर असे कपडे खूप सुंदर दिसतात. आता हे मुलींचं कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आता मुलींचं कलेक्शन म्हणलं की पाहायलाच नको, फॅन्सी याच्यामध्ये भरपूर आपल्याला चॉईसेस असतात. आता हे फ्रॉक पाहत आहात तुम्ही, म्हणजे कॉटनचे आहेत आणि त्याच्यावरती चिकनकारी वर्क केलेलं आहे. कॉटनमध्ये असून सुद्धा याचे रंग इतके फ्रेश आहेत आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे अशा पद्धतीचे अगदी फ्रेश रंगामध्ये हे फ्रॉक आहेत आणि फॅन्सी, म्हणजे जरी कॉटनचे असले तर याच्यामध्ये वेगवेगळे फॅन्सी आहेत फ्रॉक आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. अशाच पद्धतीचे याच्यामध्ये साईज तुम्हाला साधारणतः तीन ते चार महिन्यापासून अगदी मोठ्या मुलींपर्यंत, म्हणजे साधारणतः दोन ते तीन वर्षाच्या मुलींपर्यंत हे फ्रॉक तुम्हाला भेटतील. आणि सोबतच हे डेली वेअरसाठी छान कलेक्शन आहे आणि हेही कॉटनमध्येच आहे. आणि याच्यामध्येही रंग तुम्ही पाहू शकता, भरपूर असे रंग आहेत सुंदर सुंदर दिसणारे आणि लहान मुलांना काही कोणताही रंग छानच दिसतो. अशा पद्धतीचे थोडे पार्टीवेअर फ्रॉकही आहेत बाजूलाच, ते तुम्ही पाहिलेच आहे. आणि हे जे असे सूट आहेत म्हणजे लहान मुलींचे छान दिसतात, अगदी बेबी सूट वगैरे तुम्ही म्हणू शकता. म्हणजे मोठ्या मुलींपर्यंत साधारणतः दोन वर्षाच्या मुलींनाही बसतील अशा पद्धतीचे हे सूट आहेत. दोन ते तीन वर्षाची मुलीसुद्धा वापरू शकतात असे इथं कलेक्शन आहे. आणि साईडलाच आता पाठीमागच्या बाजूला अगदी स्कर्ट टाईपमध्ये ते ड्रेस आहेत, म्हणजे खाली त्याला अशी मस्त झालर आहे आणि त्यामुळे दिसायलाही खूप सुंदर वाटतात. आता अशा पद्धतीचे स्वेट शर्ट्सही भेटतात, अगदी फॅन्सी, दिसायला इतके सुंदर दिसतात ना हे स्वेट शर्ट्स. अशा पद्धतीचे स्वेट शर्ट्स मुलींनी घातले की त्यांचा स्वॅगच काही वेगळा दिसतो. आता इथं स्वेटरही आहेत आणि खूप छान दिसतात हे स्वेटर, तुम्ही पाहू शकता फॅन्सी स्वेटर्स आहेत ही.
म्हणजे साधारणतः आपल्याला ही तीनशे ते चारशे रुपयांना भेटतात, म्हणजे अगदी कमी किमतीमध्येही आहेत. म्हणजे साधारणतः दोनशे नव्याण्णव रुपये प्राईज वगैरे आहे याची सगळी. आता हे जे मी सगळं कलेक्शन दाखवत आहे तुम्हाला हे चारशे रुपयांच्या आतीलच आहे. म्हणजे दीडशे रुपयांपासून स्टार्ट होतं ते चारशे रुपयांपर्यंत याची प्राईस तुम्हाला बघायला भेटेल. आणि अशा पद्धतीचे हे फॅन्सी ड्रेस चारशे रुपयांपर्यंत भेटणं म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. म्हणजे आपल्याला काय जास्त महागही आपण लहान मुलांना घेतली तर ती थोड्या दिवसानंतर त्यांना बसायला बंद होतात, मग आपल्याला ती फेकूनच द्यावी लागतात. तर अशा पद्धतीचे फॅन्सी कलेक्शन आहे कमी किमतीमध्ये. म्हणजे तुम्ही इथं जाऊन वारंवार जरी घेतलं म्हणजे साधारणतः एक तीन चार महिन्यानंतरही तुम्ही कपडे चेंज केली मुलांची तरी तुम्हाला काही याचं नुकसान वाटणार नाही. अशा पद्धतीचे इथं कलेक्शन आहे. आणि इथं अशा पद्धतीचे मस्त असे टी शर्ट आहेत मुलींचे फुल स्लीव्जवाले, म्हणजे ज्याच्यावर जीन्सवरती वगैरे वापरले की अतिशय सुंदर दिसतात मुली. आणि आता फ्रॉकमध्ये बघायला तेवढं कमीच आहे. आता हा चारशे नव्याण्णव रुपयांचा फ्रॉक आहे, म्हणजे अगदी फॅन्सी टाईपमध्ये आहे हा फ्रॉक, म्हणजे मस्त सुंदर अगदी फ्रिलवाला आहे खाली, म्हणजे याचे रंगही दोन शेडमध्ये आहे त्यामुळे खूप सुंदर दिसत आहे. आता हे थोडं मोठ्या मुलींसाठी आहे कलेक्शनमध्ये. आणि इथं फ्रॉकही आहेत, म्हणजे प्रिन्सेस टाईपमध्ये फ्रॉक आहेत, पार्टीवेअर वगैरे अशा पद्धतीचे. आता हे नवीनच आलेले आहेत कापड, क्रश कापडमध्ये कलेक्शन आहे. आता तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये रंगही खूप सुंदर आहेत आणि मला तर सगळ्यात जास्त आवडलेला हा ड्रेस आहे. आता किती सुंदर दिसत आहे हा, पूर्ण सूट आहे म्हणजे बेबी सूट आहे हा आणि दिसायला तर अतिशय सुंदर दिसत आहे. आणि याची प्राइस मी तुम्हाला इथं दाखवत आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला आहे आणि अगदी मस्त असं मऊसूत हाताला लागतो. आता एकशे एकोणऐंशी रुपयांचं कलेक्शन तुम्हाला दाखवते, म्हणजे एकशे एकोणऐंशी रुपयांना तुम्हाला इथं काय काय भेटतं ते. अशा पद्धतीचा स्कर्ट्स भेटतो फक्त एकशे एकोणऐंशी रुपयांना आणि कॉटनमध्ये आहे हा. आणि रंग तर तुम्ही इथं पाहू शकता असे मस्त फॅन्सी रंग आहेत त्याच्यामध्ये, अगदीच डार्क कोणताही रंग नाही. लहान मुलांना सॉफ्ट रंग वगैरे छान उठून दिसतात. तर अशा पद्धतीचे इथं रंग आहेत स्कर्ट्सचे. आणि याच्यावरती तुम्ही इथंच टॉपचं कलेक्शनही असतं मुलांसाठीचं, त्याच्यामधील टॉप तुम्ही त्याच्या मॅचिंग घेऊ शकता. आणि अशाच पद्धतीचा आम्ही घेतलेला आहे एक ड्रेस, सेम तसा स्कर्ट आणि त्याच्यावरती जो मगाशी शर्ट दाखवलेला होता टी शर्ट फुल स्लीव्जवाला तसं घेतलेलं आहे. आता एकशे एकोणतीस रुपयांना इथं काय आहे तर टी शर्ट्स आहेत. ते टी शर्ट्समध्ये तर इतके चॉईस आहेत ना इथं, म्हणजे लहान मुलांना अशा पद्धतीचे कपडे आपल्याला घ्यायला म्हणजे किती जरी कपडे घेतले तर कमीच पडतात. तर अशा पद्धतीचे ड्रेस तुम्ही वापरू शकता. थोडे दिवस वापरून ते तुम्ही नंतर वापरले नाही तरी चालतात.
आणि अगदी कमी रेटमध्ये आपल्या बजेटमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आता मुलींना जेवढं घ्यावं तेवढं कमीच आहे. हा परत टॉप आहे, अगदी मस्त सुंदर हा टॉप दिसत आहे. आता याच्यावरती तुम्ही पाहू शकता, अगदी सिंपल आहे पण याचं कलर कॉम्बिनेशन हे खूप सुंदर आहे. आणि हा व्हाईट कलरमध्ये आहे टॉप, हा तर खूप सुंदर वाटला मला, तर एकदम फॅन्सी होता. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयांना, अडीचशे रुपयांना हा टॉप आहे. आणि याचं साधारणतः कापड जे आहे ते कॉटनमध्येच आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मुलांसाठीचं कलेक्शन काय आहे. टी शर्ट्स आहेत, इतके इतक्या व्हरायटी आहेत ना टी शर्ट्समध्ये भरपूर, आणि अगदी लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत, मग साधारणतः बारा वर्षाच्या मुलांपर्यंत सुद्धा तुम्हाला इथं टी शर्ट पाहायला भेटतील. आणि प्राईस तुम्हाला इथं मी दाखवतच आहे, अशा पद्धतीच्या प्राईस आहेत इथं. आणि कलेक्शनमध्ये वेगवेगळे रंगही आहेत, म्हणजे अगदी डार्क, लाईट. मुलांचे टी शर्ट प्राईसही इथं दीडशे रुपयांपासून चालू होते, तुम्ही आता पाहिलंच आहे. अशा पद्धतीचे सुंदर असे रंगातले टी शर्ट्स आहेत आणि याच्यावरती मुलांना आवडतील अशा प्रकारचे चित्रही आहेत, तुम्ही पाहू शकता. असे पेंटिंग्स आहेत त्याच्यावरती, खूप सुंदर दिसतात असे आणि याचा रंगही खूप सुंदर आहे. आणि त्याचसोबत अशा पद्धतीचे टी शर्ट्स अगदी तुम्हाला इथं प्राईस दाखवलेली आहे त्याप्रमाणे अगदी स्वस्तात मस्त असे हे टी शर्ट्स तुम्हाला उपलब्ध होतील. अगदी मस्त सुंदर असे रंग आहेत आणि असे स्वेटशर्टही मुलांच्या कलेक्शनमध्ये आहेत. सोबतच फॉर्मल शर्ट्स आहेत अशा पद्धतीचे. आता याचे रंग चेक्समध्ये आहेत आणि रंगही तुम्ही पाहू शकता अगदी सुटेबल असे आहेत आणि याचं कॉम्बिनेशनही खूप सुंदर आहे. आणि चेक्स, लहान मोठ्या चेक्समध्येही भरपूर व्हरायटी आहे तिथं मुलांसाठीही. आणि अशा पद्धतीचे नवीन पॅटर्नचेही इथं शर्ट्स आलेले आहेत, अगदी फॅन्सी दिसतात हे शर्ट्स आणि खूप सुंदर दिसतात मुलांनाही. अशा पद्धतीचं कलेक्शन आहे. हाफ स्लीव्समध्ये, फुल स्लीव्समध्ये, फॉर्मलमध्ये भरपूर व्हरायटी आहे तिथं. एकशे नव्याण्णव, दोनशे एकोणपन्नास अशी प्राईज आहे आणि ही काही जास्त प्राईज नाही आहे असं मला वाटतं. खूप सुंदर म्हणजे कलेक्शन आहे, त्या मानाने प्राईज याची खूप कमी आहे. अशा पद्धतीचं इथं मुलांसाठीचं कलेक्शन आहे, ट्रेडिशनलही आहे तिथं तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचे सुंदर असं मस्त प्रिंटेड शर्ट्स आहेत जे की मुलांना खूप सुंदर दिसतात आणि आता सध्या ट्रेंडमध्ये आहेत हे प्रिंटेड शर्ट्स. सगळीकडे अशाच पद्धतीचे शर्ट्स तुम्हाला आता सध्या पाहायला भेटतील आणि सोबतच ट्रेडिशनलमध्येही खूप छान व्हरायटी आहेत. आता याच्यामध्ये पॅन्ट्समध्ये तुम्हाला इथं फक्त जीन्स पॅन्ट भेटतील, म्हणजे मुलांसाठी. दुसरं याच्याकडे ऑप्शन काही नाही आहे इथं, फक्त जीन्स पॅन्ट तुम्हाला इथं DMartमध्ये भेटतील. अशा पद्धतीचं कलेक्शन आहे, तुम्हाला दाखवते मी. फॉर्मलमध्येही खूप सुंदर आहे आणि सेमी फॉर्मल वगैरे अशा खूप व्हरायटी आहेत इथं. आणि लाँग स्लीव्हचे शर्ट्सही खूप सुंदर दिसतात, टी शर्ट्सही इथं. आणि अशा पद्धतीचं हे जीन्सचं कलेक्शन आहे इथं.
ज्या पद्धतीने मुलींसाठी ऑप्शन असतात भरपूर, त्याच पद्धतीने इथं मुलांसाठीही खूप भरपूर प्रमाणात ऑप्शन आहे बघण्यासाठी. आता इथं विंटर कलेक्शन आहे, म्हणजे विंटर वेअर लहान मुलांसाठी खूप सुंदर आहे. तिथं जे स्वेटर्स आहेत, स्वेटशर्ट्स आहेत आणि अशा पद्धतीचे अगदी विणल्यासारखेही खूप सुंदर शर्ट्स तुम्हाला इथं भेटतील. अशा पद्धतीचं अगदी सुंदर मस्त असे जाडजूड आहेत आणि याची प्राईस ही तीनशे नव्याण्णव रुपयांना आहे फक्त हे श स्वेटर. अगदी छान आहे, दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीचं हे विंटर कलेक्शन आहे, इथं खूप सुंदर दिसत आहे. म्हणजे जर पाहता क्षणी हे सगळं घ्यावंसं असं वाटतं, एवढं सुंदर इथं मस्त मुलांसाठीचे ऑप्शन असतात ना. आपल्याला प्रश्न पडतो की मुलींसाठी एवढे ऑप्शन आहेत पण मुलांसाठी ऑप्शन कमी असतात, पण असं नाही. मुलांसाठी मी ऑप्शन तुम्हाला दाखवलेले आहेत, भरपूर सारे ऑप्शन आहेत इथं. आणि अशा पद्धतीचे हे स्वेटशर्ट्स आहेत छान दिसायला आणि मुलींसाठी फॅन्सी असे आहेत एकदम. पिंक कलर तर हा मुलींसाठीच असतो. अशा पद्धतीचं दोनशे नव्याण्णव रुपयांना इतका सुंदर हा म्हणजे स्वेटशर्ट आहे ना मुलींसाठीचा, खूप सुंदर दिसत आहे. आणि इथं कलेक्शन तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आहे, अगदी सॉफ्टमध्ये असे इथं स्वेटर्स आहेत मुलांसाठी मुलींसाठी भरपूर अशा व्हरायटी इथं तुम्हाला पाहायला भेटतील. फक्त कपड्यांमध्येच नाही तर इथं तुम्हाला मुलांसाठी अशा पद्धतीचे म्हणजे चप्पलचंही कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटेल. शूजमध्ये खूप सुंदर आहेत आणि इतके सुंदर रंगही आहेत ना याचे. मुलींचे जे शूज आहेत त्याचे तर खूप सुंदर रंग आहेत, इथं तुम्ही पाहताच आहात, अतिशय सुंदर असे दिसत आहेत. आणि त्याच्यावरती जे चित्र असतात ना ती तर खूप सुंदर वाटतात लहान मुलांना, अट्रॅक्टिव्ह असे आहेत तिथं शूज. अगदी प्राईस तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीचे कमी प्राईसमध्ये तुम्हाला अगदी फॅन्सी शूज वगैरे इथं भेटतील. सोबतच मुलांसाठी क्रॉक्स हे खूप सुंदर आहेत इथं कलेक्शनमध्ये तुम्हाला मी इथं दाखवतच आहे. मुलांसाठी ही क्रॉक्स आहेत आणि तेही खूप छान दिसत आहेत. अगदी लहान मुलांपासून म्हणजे मोठी जी मुलं असतात त्यांच्यापर्यंत तुम्हाला इथं छान छान असं कलेक्शन बघायला भेटेल. आणि हे क्रॉक्सचं कलेक्शन आहे आणि याच्यामध्येही खूप छान असे रंग आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे क्रॉक्स आहेत ते फक्त तुम्हाला इथं एकशे एकोणसत्तर रुपयांना भेटणार आहे आणि छान दिसायलाही दिसतात आणि टिकाऊही असतात, क्वालिटीही याची खूप छान असते.